समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपल्या Aarvi Sutar या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नागपंचमीचे धार्मिक महत्त्व, नागपंचमी का साजरी करतात, नागपंचमीची पौराणिक कथा, नागपंचमी कशी साजरी करावी, नागपंचमीच्या दिवशी कुठल्या गोष्टी करू नये याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर बघा, नागपंचमी हा हिंदू धर्मातील एक अत्यंत पवित्र आणि श्रद्धेचा सण आहे. या दिवशी भारतीय संस्कृतीमध्ये नागदेवतेची पूजा करून त्यांच्या आशीर्वादाने सर्पदोष निवारण आणि आरोग्यसंपन्न जीवनासाठी प्रार्थना केली जाते. नागपंचमी हा सण श्रावण महिन्यातील शुद्ध पंचमीला साजरा केला जातो. दोन हजार पंचवीसमध्ये नागपंचमी दिनांक अठ्ठावीस जुलै सोमवारी ये रोजी येत आहे. हिंदू धर्मामध्ये सर्प नाग हे देवतेच्या स्वरूपात पूजले जातात. नाग हे भगवान शिव आणि विष्णू या देवतांना अत्यंत प्रिय आहेत. भगवान शंकराच्या गळ्यातील वासुकी नाग तर भगवान विष्णू शेष नागावरती विसावतात. यामुळे सर्पांना दिव्य स्थान प्राप्त झाले आहे. श्रावण महिना हा शिवपूजेसाठी महत्त्वाचा मानला जातो आणि नागपंचमीला सर्पाची पूजा करून शिव आणि विष्णू दोघांच्याही कृपाशीर्वादास पात्र होता येते. या दिवशी नागदेवतेची पूजा केल्याने सापाबद्दलची भीती दूर होते आणि विषबाधेचे संकट टळते असे मानले जाते. ज्या व्यक्तींना कालसर्पदोष असतो त्यांनी नागपंचमी व्रत केल्यास त्यांचे दोष नाहीसे होतात. नागपंचमी कशी साजरी करावी? तर बघा, नागपंचमी हा सण श्रावणातील महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पंचमी या तिथीला येतो. बहुतेक स्त्रिया या दिवशी उपवास करतात. घरामध्ये नागदेवतेचा फोटो लावून त्याची पूजा केली जाते. नागदेवतेला हळदी कुंकू लावले जाते. काही ठिकाणी वारुळाची पूजा केली जाते, तसेच मंदिरामध्ये त्याची पूजा केली जाते. नागदेवतेला धूप दीप लावून पूजा केली जाते आणि दूध आणि लाह्यांचा नैवेद्य दिला जातो. नागपंचमीच्या दिवशी झोका खेळण्याची प्रथा आहे. सर्व महिला एकत्र येऊन झोका खेळत असतात. नागपंचमीच्या दिवशी आपण कुठल्या गोष्टी करू नये? तर बघा, एक, नागपंचमीच्या दिवशी ना जमिनीची नांगरणी करू नये. दोन, चाकू, सुरी, कोयता किंवा शेतात वापरले जाणारी अवजारे यांचा वापर या दिवशी करू नये. तीन, शेतकरी नागपंचमीच्या आदल्या दिवशी जनावरांसाठी चारा कापून ठेवतो. चार, तसेच महिलांनी को देखील किचनमध्ये चाकू सुरीचा वापर करू नये. कुठलाही भाजीपाला कापू नये. पाच, या दिवशी तव्याचा वापर करू नये. आदल्या दिवशीच तवा बाजूला ठेवून दिला जातो, त्यामुळे शिजवलेले पदार्थ आणि दूध लाह्या खातात. सहा, नागपंचमीच्या दिवशी बऱ्याच ठिकाणी तळलेले पदार्थ खात नाहीत. सात, सर्पांना दूध पाजणे टाळावे, हे पर्यावरणाच्या दृष्टीने हानिकारक आहे. तर बघा, आता आपण नागपंचमीची पौराणिक कथा काय आहे ते पाहूया. आटपाट नगर होतं. तिथे एक शेतकरी होता. त्याच्या शेतात एक नागाचं वारूळ होतं. श्रावण मास आला. नागपंचमीचा दिवस होता. शेतकरी आपल्या नित्याप्रमाणे नांगर घेऊन शेतात गेला. नांगरता नांगरता काय झालं, वारुळाची नागांची नागकुळ होती, त्यांना नांगराचा फाळ लागला व ती लवकरच मेली. काही वेळाने नागिन तिथे आप आली. आपलं वारूळ पाहू लागली. तो तिथं वारूळ नाही आणि पिल्लेही नाहीत. इकडे तिकडे पाहू लागली तर तिला रक्ताने भिजलेला नांगराचा फाळ दिसला. तसं तिच्या मनात आलं, ह्या शेतकऱ्याच्या नांगरानं माझी पिल्लं मेली, ह्या शेतकऱ्याचा निर्वंश करावा असे तिच्या मनाने घेतलं. फणफणतच ती शेतकऱ्याच्या घरी गेली. मुलाबाळांना, लेकीसुनांना आणि शेतकऱ्यांना दंश केला. त्याचबरोबर सर्वजण मरून पडले. पुढे तिला समजलं की त्याची एक मुलगी परगावी आहे. तिला जाऊन दंश करावा म्हणून ती ती निघाली. ज्या गावी मुलगी होती तिथे ती आली. तिच्या घरी येऊन पाहिले तर काय त्या बाईने पाटावरती नागीण व त्याची नऊ नागकुळं काढली आहेत. त्याची पूजा केलेली आहे. दुधाचा नैवेद्य दाखवलेला आहे. नागाला लाह्या, दुर्वा वगैरे वाहिलेले आहेत. पूजा पाहून नागीण संतुष्ट झाली. दूध पिऊन समाधान पावली. चंदनात आनंदानं लोळली. मुलीला म्हणाली, बाई बाई, तू कोण आहेस? तुझे आईबाप कोठे आहेत? इतकं म्हटल्यावरती तिने डोळे उघडले व प्रत्यक्ष नागिनसमोर पाहून ती घाबरली. नागिन म्हणाली, बाई, भिवू नकोस, विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं दे. तिने सारी हकीकत सांगितली. ती ऐकून नागिनीला फार वाईट वाटले. ती मनात म्हणाली, ही आपल्याला इतक्या भक्तीने पूजित आहे, आपण आपलं व्रत पाळत आहे आणि हिच्या बापाचं आपण निर्वंश करण्याचं मनात आणलं आहे, हे काही चांगलं नाही. तिने मुलीला सारी हकीकत सांगितली. तिला फार वाईट वाटलं. मग तिने आई वडील जिवंत होण्याचा उपाय विचारला. नागिनीने तिला अमृत आणून दिले. ते घेऊन ती त्याच पावली आपल्या माहेरी आली. तिने सर्वांच्या तोंडात अमृत घातलं. सर्व मंडळी जिवंत झाली. सगळ्यांना आनंद झाला. तिने वडिलांना घडलेली हकीकत सांगितली. तेव्हा त्यांनी विचारले, हे व्रत कसं करावं? मुलीने व्रताचा सारा विधी सांगितला व शेवटी सांगितलं की इतकं काही केलं नाही तरी नागपंचमीच्या दिवशी जमीन खणू नये, भाज्या चिरू नये, तव्यावरती शिजवू नये, तळलेलं खाऊ नये, नागोबाला नमस्कार करावा. तेव्हापासून शेतकरी नागपंचमी पाळू लागला. जशी नागिन त्यांना प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हा होवो. ही साठा उत्तराची कहाणा कहाणी पाचा उत्तरी सफळ संपूर्ण. तर बघा, जर तुम्हाला ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.